S.V.C.S. हायस्कूल MIDC प्रशाला सोलापूर येथील शिक्षण संकुलात हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती प्रशालेत मोठ्या थाटात साजरा करण्यात आली. सर्वप्रथम प्रशालेचे मुख्याध्यापक श्री एस. के. म्हमाने सर यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. प्रशालेच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज यांच्या स्मृतीस अभिवादन करण्यात आले. यावेळी प्रशालेचे उपमुख्याध्यापक श्री गिरमल बुगडे सर, पर्यवेक्षक श्री संतोष तारके सर व प्रशाला व कनिष्ठ महाविद्यालयातील शिक्षक वृंद उपस्थित होते. प्रशालेत शिवजन्मोत्सव निमित्त विविध सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. प्रशालेतील कुमारी अबोली क्षीरसागर व मुस्कान नदाफ या विद्यार्थ्यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या कार्यकर्तृत्वाचा गौरव मनोगतातून व्यक्त केले. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पराक्रमाची गाथा विद्यार्थिनींनी नृत्यातून सादर केले. या प्रसंगी प्रशाला कनिष्ठ महाविद्यालयातील सर्व कर्मचारी वृंद उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन कुमारी मिसबा बागवान हिने केले.